देशातील लोकसभा व राज्यातील विधानसभा निवडणूक मतदान प्रक्रियेमध्ये झालेल्या मतचोरीच्या घोटाळ्याच्या अनुषंगाने अखिल भारतीय काँग्रेसने निर्देशित केल्यानुसार ठाणे शहर काँग्रेसद्वारे राबवण्यात आलेल्या स्वाक्षरी मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ठाणे रेल्वे स्थानक सॅटीस परिसरामध्ये आयोजित करण्यात आलेल्या या आंदोलनामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वोट चोरी गद्दी छोड वोट चोरी गद्दी छोड संविधानाचा करताना घात भाजपाला सापडलाय रंगे हात पापाचा घडा भरलाय भाजप वोट चोर ठरला अशा घोषणांसह फलक देखील झळकवलेत या मोहिमेमध्ये तब्बल तीस अधिक नागरिकांनी स्वाक्षरी करून आपला निषेध व्यक्त केला आहे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खासदार राहुल गांधी यांनी मतदार यादींमध्ये मोठ्या प्रमाणात झालेले घोटाळे ठोस पुराव्यांसह उजेडात आणले अगदी काल परवा शिवसेनेच्या आदित्य ठाकरे आणि मनसेनेही मतचोरीचा पर्दाफाश केलाय या पार्श्वभूमीवरती मतदानाचा टक्का वाढवण्याकरिता केलेली मतचोरी आणि त्यात निवडणूक आयोग आणि भाजपाच्या कथित भूमिकेचा निषेध करण्यासाठी ठाणे शहर काँग्रेस कमिटीच्या का वतीने सॅटी पुलाखाली स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली यामध्ये ठाणे शहरातील हजारो नागरिकांनी या स्वाक्षरी मोहीमेमध्ये सहभागी होऊन आपला निषेध नोंदवलेला आहे अखिल भारतीय काँग्रेसचे प्रभारी मल्लिकार्जुन खरगे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सप्पाळ यांच्या निर्देशानुसार ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या आंदोलनाच्या यशस्वीतेसाठी कोपरी पाचपाखाडी मतदारसंघाचे प्रभारी दादा दा पाटील शहर मतदारसंघाचे प्रभारी श्रीरंग बर्गे कांग्रेस प्रवक्ते हिंदूराव गड़वे प्रदेश प्रतिनिधि ऋषिकांत कोई उपाध्यक्ष महेन्द्र महतरे पदाधिकारी सहभागी द्वारा हस्ताक्षर अभियान चलाया जा रहा है लोकसभेमध्ये मिळालेलं अभूतपूर्व यश याच्याने घाबरून जाऊन अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी निवडणूक आयोगाला हाताशी धरून इथे महाराष्ट्रामध्येच नव्हे तर अख्ख्या देशामध्ये मतदानाचा टक्का वाढवायचा प्रयत्न केला आणि त्यामुळे तुम्ही बघाल की ज्या प्रमाणात लोकसभेमध्ये पराभव झाला लोकसभेनंतर ज्या ज्या राज्यात विधानसभा झाल्या लोकसभेच्या आधी ज्याच्या या राज्यात विधानसभा झाल्या तिथे काँग्रेस जिंकली किंवा काँग्रेसपणे आघाडी जिंकली ममता बॅनर्जी असेल तेलंगणा असेल तिने काँग्रेस जिंकली परंतु त्यानंतर ज्या विधानसभा झाल्या त्याच्यामध्ये अशा मोठ्या प्रमाणात बोगस मतदार घुसवल्याने आणि मतदानाचा टक्का हा ईव्हीएमद्वारे किंवा मतदारांच्या द्वारे वाढवल्यामुळे विधानसभेमध्ये बी जे पीला चांगला फायदा झाला आणि म्हणून वोट चोरी करून हे देवेंद्र सरकारचं फडणवीस सरकार सरकार जे आहे हे सत्तेवर आलेलं आहे याच्याविरोधात सातत्याने पुरावे देवे देऊन राहुल गांधी असतील आमचे इतर नेते असतील किंवा मग काल परवा आदित्य ठाकरे असतील या सगळ्यांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे सुद्धा जितेंद्र जितेन या बाबतीत आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही वोट चोरीच्या बाबतीत निरीक्षण आयोगाला निवेदन दिलेलं आहे तर त्याचाच एक भाग म्हणून आज अखिल भारतीय काँग्रेसचे प्रभारी मल्लिकार्जुन खरगे महाराष्ट्राचे अध्यक्ष हर्षवर्धन चपकाळ महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेनिताला आणि आमचे दोन्ही आदरणीय प्रभारी आणि शहराचे दादा पाटील आणि बर्गे साहेब चिरण बर्गे दोघेही पेनवरून आलेले आहेत रायगडवरून तर बोट चोरीच्या विरोधात ह्या आम्ही सयांची मोहीम राखलेली आहे आणि त्याच्यामुळे हा सया ज्या प्रमाणात होत आहेत हा आक्रोश जनतेचा दिसून येतो